House wife. नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बेसन. बेसन बनवण्यासाठी 2 पळी तेल, त्याच्यामध्ये लसूण, जिरं, मोहरी, कांदा टाकायचा, हिरवी मिरची टाकायची, टोमॅटो टाकायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा.
आता किती करायची तर मोडून.
कांदा व्यवस्थित परतून घ्या.
कांदा व्यवस्थित कापून घ्या. टमाटो.
मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा.
तांदूळ नाही बदबद चाळणी घेऊन गळाले चाळले ना तसे बारके. ते चाळणी
चवीपुरतं मीठ टाकायचं.
बदबद गळाली
चिमूटभर हळद टाकायची.
खडी आहे ते आता बा त्या बारक्या तांदळाला
व्यवस्थित परतून घ्या.
मग तुम्ही एखादा
बेसन ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. त्याच्यानंतर 1 ग्लास पाणी टाकायचं. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर बेसन हटायला घ्यायचं व उकळी आल्यानंतर बारीक बारीक असं मध्यभागी बेसन सोडायचं व त्याला व्यवस्थित असं हटून घ्यायचं. त्याच्या गिठुळ्या होऊ द्यायच्या नाही. बरोबर व्यवस्थित चून हटून घ्या व त्याला गिठुळ्या व्यवस्थित फोडून घ्या. त्याला 5-10 मिनटं शिजू द्यायचं. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.